सुरुवात करूया. शरद पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशात खीर ठेवण्याचे गुपित. शरद पौर्णिमा म्हणजे वर्षातील सर्वात पवित्र आणि दिव्य संध्याकाळांपैकी एक. या रात्री चंद्राची किरणे अत्यंत शक्तिशाली मानली जातात. लोकांच्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि यश घेऊन येणारी ही रात्री विशेष आहे. आज आपण या रात्रीच्या अनोख्या परंपरेबद्दल बोलणार आहोत. चंद्रप्रकाशात खीर ठेवण्याची परंपरा, तिची महत्त्वाकांक्षा, धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व, तसेच त्याचे जीवनावर होणारे परिणाम. आपल्या सर्वांचा प्रश्न असा असतो की ही खीर का आणि ती चंद्रप्रकाशात ठेवण्याची गरज का आहे? चला हळूहळू समजून घेऊया. शरद पौर्णिमा ही आश्विन महिन्यात येते, जेव्हा शरद ऋतू पूर्णपणे अनुभवता येतो. हा काळ धरणीवर प्रचंड उत्साह, शांती आणि दिव्यता आणतो. या रात्री चंद्राचे तेज मानवी जीवनावर सकारात्मक परिणाम करते असे शास्त्र सांगते. आपल्या पूर्वजांनी या रात्री चंद्रप्रकाशात खीर ठेवण्याची परंपरा सुरू केली, कारण त्यांना माहीत होते की च आता आपण पाहूया ही परंपरा फक्त धार्मिकदृष्ट्या नाही तर वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा किती उपयुक्त आहे. चंद्रप्रकाशात खीर ठेवण्याचा अर्थ असा आहे की त्या खीरात चंद्राची अमृतासदृश ऊर्जा संचारित होते. ही ऊर्जा आपल्या शरीरातील नकारात्मकता दूर करते, मन शांत करते आणि आरोग्याला प्रोत्साहन देते. आपण ठेवून पाणी खीर तयार करताना काही विशिष्ट गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. एक. साहित्य: तांदूळ एक कप, दूध दस कप, साखर चवीप्रमाणे, काजू, बदाम, पिस्ता, सजावटीसाठी केशर. दोन. तयारीची पद्धत: तांदूळ स्वच्छ धुवून तीस मिनिटे पाण्यात भिजवावा. नंतर दूध गरम करून त्यात भिजवलेला तांदूळ टाका. मंद आचेवर शिजवा आणि हलवत राहा. शिजल्यावर साखर टाका आणि चांगले मिसळा. शेवटी केशर आणि ड्रायफ्रूट्स घाला. ही खीर तयार केल्यानंतर त्याला मोठ्या पातेल्यात किंवा चमकदार भांड्यात ठेवा, जेथे पूर्ण चंद्रप्रकाश पडेल. चंद्रप्रकाशात खीर ठेवण्याची वेळ शरद पौर्णिमा. शास्त्रानुसार चंद्राच्या पूर्ण प्रकाशात आठ ते दहा तास ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. या काळात खीरात चंद्राची अमृतसदृश ऊर्जा शिरते आणि त्या खीराचा प्रत्येक घास घरातील प्रत्येक सदस्याच्या आरोग्य आणि समृद्धीसाठी लाभदायक ठरतो. शास्त्र सांगते की ही खीर रात्री खाल्ली पाहिजे, विशेषतः पालक, मुले आणि वयोवृद्धांसाठी. अशा प्रकारे संपूर्ण कुटुंब या पवित्र ऊर्जेचा लाभ घेऊ शकते.
खीर ठेवण्याच्या आध्यात्मिक आणि धार्मिक फायद्याविषयी. एक. आरोग्याचा फायदा. चंद्रप्रकाशातील खीर शरीरातील विषारी घटक कमी करते, तसेच शीतलता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, ज्यामुळे थकवा, मानसिक ताण आणि शरीरातील उष्णता कमी होते. दोन. समृद्धी आणि संपन्नता. पूर्वजांच्या विश्वासानुसार चंद्रप्रकाशात ठेवलेली खीर घरात धनसंपन्नता आणते. जेथे ही खीर ठेवली जाते तेथे आर्थिक अडचणी कमी होतात आणि सौख्य, समाधान वाढते. तीन. आध्यात्मिक लाभ. खीर खाल्ल्याने मन शुद्ध होते, मनोबल वाढते आणि आध्यात्मिक उन्नती होते. या रात्री खीर तयार करण्याची क्रिया प्रेम, श्रद्धा आणि कृतज्ञतेने केली जाते, ज्यामुळे ही ऊर्जा दुहेरी प्रमाणात वाढ. सकारात्मक ऊर्जा निर्माण. चंद्रप्रकाशातील खीर घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि सकारात्मक ऊर्जा पसरवते. त्यामुळे घरातील वातावरण शांत, प्रसन्न आणि सुखमय राहते. खीर ठेवताना काही महत्त्वाचे नियम. एक. स्वच्छता. खीर ठेवण्यापूर्वी भांडी स्वच्छ असावे. घरातील साफसफाई करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दोन. भक्ती आणि श्रद्धा. खीर तयार करताना आणि ठेवताना मन एकाग्र आणि भक्तिभावाने भरलेले असावे. फक्त भांडी आणि अन्नात विश्वास ठेवून चालणार नाही. तीन. स्थान. खीर ठेवण्याचे स्थान चांगले, प्रकाशयुक्त आणि शांत असावे. जिथे चंद्रप्रकाश थेट पडेल तेथे ठेवणे महत्त्वाचे आहे. चार. अन्नदान. खीर खाल्ल्यानंतर काही प्रमाणात गरजू लोकांना दान करणे शुभ मानले जाते. यामुळे घरात समृद्धी आणि पुण्य वाढते. खीर ठेवण्याची कथा. एक जुनी कथा अशी आहे की एक पवित्र महिला दरवर्षी शरद पौर्णिमेला चंद्रप्रकाशात खीर ठेवत असे. तिच्या कुटुंबात दरवर्षी स्वास्थ्य आणि संपन्नता वाढत असो. गावातील लोक तिला विचारत असे, तुम्ही का ह्या रात्री खीर ठेवता? ती उत्तर देत असे, हे खीर फक्त अन्न नाही, हे विश्वास, श्रद्धा आणि प्रेम आहे. जेव्हा मन पवित्र असते तेव्हा अन्नातही पवित्र ऊर्जा जमा होते. त्या रात्री खीर खाल्ल्यानंतर तिच्या घरात समृद्धी, शांती आणि समाधान भरपूर आले. ही कथा आजही लोकांना प्रेरणा देते की विश्वास, श्रद्धा आणि नियमित परंपरा जीवनात चमत्कार घडवू शकतात. आता आपण खीर ठेवण्याची विज्ञानाशी निगडित बाजू पाहूया. चंद्रप्रकाशात ठेवलेले अन्न विशेषतः सौर ऊर्जा आणि चंद्रप्रकाशातून मिळणारी जीवनशक्ती ग्रहण करते. ही ऊर्जा अन्नाच्या पोषणमूल्याला वाढवते. चंद्रप्रकाशामुळे अन्नातील सजीव घटक अधिक सक्रिय होतात, ज्यामुळे खीर शारीरिक आरोग्यास उपयुक्त ठरते. खीर ठेवताना उच्चारावाजे मंत्रशास्त्रानुसार खीर ठेवताना काही मंत्रांचा उच्चार केल्यास त्याचा आध्यात्मिक परिणाम दुहेरी वाढतो. हे मंत्र खीराच्या ऊर्जा केंद्रावर काम करतात आणि सकारात्मक ऊर्जा संचारित करतात. एक. मुख्य मंत्र.
ओम चंद्राय नमः या मंत्राचा उच्चार करताना मन शांत आणि भक्तिभावाने भरलेले असावे. मंत्र उच्चारल्यावर खीराला चंद्रप्रकाशात ठेवताना प्रत्येक चमचे किंवा चमकदार भांडीमध्ये मंत्राचा प्रभाव वाढतो. दोन. अतिरिक्त मंत्र. ओम श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः. लक्ष्मीच्या कृपा आणि घरातील संपन्नतेसाठी या मंत्राचा उच्चार खीर तयार करताना किंवा ठेवताना सतत करावा. या मंत्रांचा नियमित उच्चार केल्यास घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांती राहते. खीर ठेवण्याची पद्धत. एक. खीर तयार झाल्यानंतर ती सौंदर्यपूर्ण भांड्यात किंवा चमकदार पातेल्यात ठेवा. दोन. भांडे उंचीवर ठेवा, जिथे थेट चंद्रप्रकाश पडेल. तीन. खीरावर केशर आणि ड्रायफ्रूट्स शिंपडा, ज्यामुळे ती अधिक आकर्षक आणि शक्तिशाली बनते. चार. चंद्रप्रकाशात ठेवताना मंत्रांचा उच्चार सुरू ठे. खीर पूर्ण रात्री चंद्रप्रकाशात राहावी, शक्य असल्यास आठ ते दहा तास. कुटुंबातील प्रत्येकासाठी फायदे. पालकांसाठी आरोग्य आणि दीर्घायुष्य वाढते. मुलांसाठी मानसिक विकास, स्मरणशक्ती आणि बुद्धिमत्ता वाढते. वृद्धांसाठी शरीरातील थकवा कमी करतो, सकारात्मक ऊर्जा प्रदान करतो. संपूर्ण कुटुंबासाठी घरात सौख्य, शांतता, संपन्नता आणि प्रेम वाढते. खीर खाल्ल्यानंतरचे नियम. खीर खाल्ली की घरातील सदस्यांनी मन एकाग्रतेने आणि श्रद्धेने खावी. दोन. काही प्रमाणात गरजू लोकांना दान करणे शुभ असते. तीन. खीर खाल्ल्यानंतर घरात दिवा लावल्यास आणि साधे दीपदान केले तर घरातील सकारात्मक ऊर्जा सातत्याने राहते. चार. शक्य असल्यास खीर खाल्ल्यानंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात दिवा लावा. शास्त्रानुसार चंद्रप्रकाशातील खीराचे परिणाम. एक. आरोग्य. हृदय, मेंदू आणि रक्ताभिसरणावर चांगला परिणाम. शरीरातील विषारी घटक कमी होतात. दोन. धन आणि संपन्नता. घरात आर्थिक अडचणी कमी होतात. मानसिक शांती. तणाव कमी होतो, मन शांत होते, सकारात्मक विचार वाढतात. चार. आध्यात्मिक उन्नती. घरातील प्रत्येक सदस्याची आध्यात्मिक प्रगती होते. मन, वाणी आणि क्रियेत शुद्धता येते. खीर ठेवण्याची कथा. प्रेरणादायी अनुभव. गावातील पाटील कुटुंब दरवर्षी शरद पौर्णिमेला खीर ठेवत असते. गावातील लोक विचारत, तुमच्या घरात इतकी सुखशांती कशी राहते? पाटील महाशय म्हणतात, ही खीर फक्त अन्न नाही, ती श्रद्धा आणि भक्ती आहे. जेव्हा आपण मनाने भक्ती करतो तेव्हा ही ऊर्जा घरभर पसरते. घरातील प्रत्येक सदस्याच्या जीवन सकारात्मक बनतो. त्या गावात दरवर्षी या परंपरेमुळे घरातील संपन्नता, प्रेम आणि शांती वाढत गेली. ही कथा आपल्याला शिकवते की नियमितता, भक्ती आणि विश्वास जीवनात चमत्कार घडवू शकतात.
विज्ञान आणि आध्यात्मिकतेची जुळवाजुळवा. चंद्रप्रकाशात ठेवलेले अन्न, विशेषतः खीर, ऊर्जा ग्रहण करते. चंद्रप्रकाशामुळे अन्नातील पोषण मूल्य वाढते. शरीरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. मन शांत होते, विचार स्पष्ट होतात आणि आत्मविश्वास वाढतो. खीर ठेवण्याचे गुपित उपाय. स्वच्छता आणि भक्ती. भांडी स्वच्छ असावीत, मन भक्तिभावाने भरलेले असावे. दोन. सौंदर्य आणि सजावट. खीराला सजावटीसाठी ड्रायफ्रूट्स आणि केशर वापरा. चमकदार भांडे वापरल्यास ऊर्जा अधिक सक्रिय होते. तीन. मंत्रांचा उच्चार. सतत मंत्र उच्चार करताना खीर ठेवावी. मंत्राचा प्रभाव खीरात संचारित होतो. चार. सकारात्मक वातावरण. घरात शांतता आणि प्रामाणिक भक्ती आवश्यक आहे. नकारात्मक विचार व भावना दूर ठेवाव्यात. शरद पौर्णिमेची संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती. शरद पौर्णिमा आश्विन महिन्यात येते. पूर्ण चंद्रप्रकाशात खीर ठेवण्याची परंपरा. चंद्रप्रकाशातील खीर आरोग्य, संपन्नता, शांती आणि आध्यात्मिक उन्नती. मंत्रांचा उच्चार, भक्तिभाव आणि स्वच्छता अत्यंत महत्त्वाचे. खीर खाल्ल्यानंतर गरजू लोकांना दान करणे शुभ.